जय श्रीराम. बीड जिल्ह्यात आष्टी तालुक्यात एक खडकत गाव आहे आणि या खडकत गावामध्ये एक जिल्हा परिषद शाळा आहे. त्या शाळेच्या मागच्या बाजूला दोन बेकायदेशीर कत्तलखाने आहेत आणि या गावामध्ये एकूण असे बारा बेकायदेशीर कत्तलखाने आहेत. गोमाफियांनी मोठे मोठे स्ट्रक्चर उभा करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गोवंशाची कत्तल केली जाते आणि या गोवंशाच्या कत्तलीमुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये दुर्गंधी पसरून रोगराई पसरलेली आहे. हे शाळेतली लहान लहान मुलं सुद्धा या रोगराईमुळे आजारी पडलेत. ही वस्तुस्थिती आणि अशा स्थानिक नागरिकांच्या तक्रारी आमच्याकडे वारंवार येत आहेत. गेले दोन हजार सतरा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात छापे टाकले आणि शेकडो गोवंशाचे प्राण त्या ठिकाणी वाचवण्यामध्ये आम्हाला यश मिळाले. त्याचप्रमाणे गोमांस देखील त्या ठिकाणी भरपूर मिळाले. तर हे गोमांस खडकत गावामधून परराज्यामध्ये आणि इतर शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाठवलं जातं. तर हे सर्व कत्तलखाने बंद व्हावेत यासाठी दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेबांना, त्याचप्रमाणे आष्टी तहसीलदार साहेबांना आम्ही लेखी निवेदन दिले की तातडीने आपण सर्व बेकायदेशीर कत्तलखाने उद्ध्वस्त करावेत. त्याचप्रमाणे पोलिसांनी देखील पत्रव्यवहार आष्टी तहसीलदार साहेबांना केलेला आहे की सर्व कत्तलखाने तुम्ही उद्ध्वस्त करा, त्यासाठी जो काय बंदोबस्त लागेल तो आम्ही तुम्हाला देण्यास तयार आहोत. परंतु अद्याप त्या ठिकाणी कोणतीही हालचाल नाहीये. माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण तातडीने सर्व बेकायदेशीर कत्तलखाने उद्ध्वस्त करावेत. हिंदू धर्माला पवित्र असलेले गोमातेचं रक्त जर त्या भूमीमध्ये सांडत असेल तर आम्ही कदापि शांत बसणार नाही. अन्यथा आम्ही लवकरात लवकर संपूर्ण आष्टी तालुका, बीड जिल्हा, त्याचप्रमाणे इतर जिल्ह्यांमधून मोठ्या प्रमाणामध्ये तहसील कार्यालयावर मोर्चा काढू आणि वेळ पडली तर गोमातेच्या रक्षणासाठी आम्ही न्यायालयात जाऊ आणि दाद मागू. जय श्रीराम, जय गोमाता.